नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. थोड्याच दिवसात आता आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. त्याच्यासाठी आपण भरपूर अशी तयारी करायला सुरुवात केलेली आहे. तर आवडता पदार्थ गणपती बाप्पांचा मोदक. मोदकाचं सारण कधीकधी आपलं खूप बिघडतं, पातळ होतं, सुकं होतं, मोदक फुटले जातात सारणामुळे. त्याच्यासाठी आपण सारण कसं बनवायचं ते बघणार आहोत. ते इथे मी दोन वाटी खोवलेलं खोबरं घेतलं आहे, पाऊण वाटी गूळ घेतला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि त्याच्यात घालण्यासाठी भाजलेली खसखस, चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचे, आवडत असल्यास केशर घालायचे, साजूक तूप थोडंसं घेतलेलं आहे आणि वेलची जायफळची पूड करून घ्यायची. तर एका फ्राय पॅनमध्ये मी पाणी घालून आधी ते पाणी काढून टाकलेलं आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा वेगळा भाज्यांचा वगैरे वास आपल्या सारणाला आला नाही पाहिजे. त्याच्याकरता मी फ्राय पॅन स्वच्छ करून घेतला. एक चमचा तूप घालून त्याच्यात मी पाऊण वाटी गूळ घातलेला आहे. हा गूळ आपल्याला साधारण मेल्ट करून घ्यायचा आहे, विरघळून घ्यायचा आहे थोडासा. आणि लगेचच आपल्याला ह्या दोन वाटी खोवलेला नारळ घालून घ्यायचा आहे. तर आपल्याला नारळ हा असा खोवूनच घ्यायचा आहे वेळीवरती, किसणीने किसून आपलं सारण चांगलं होणार नाही म्हणून असं छानपैकी आपल्याला वेळीवरती मोरलीवरती किसून घ्यायचं आहे. तर तुम्ही ती कवड किसताना तेव्हा किसताना काळजी घ्यायची, कुठल्याही प्रकारचा काळेपणा वगैरे त्याच्यात पडला नाही पाहिजे, किशी किंवा तुकडे असे काळे. त्यामुळे ना अलगद असं वरून वरून आपल्याला हे खोबरं खवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपलं सारण खूप छान होतं आणि दाताखाली वगैरे कचकच वगैरे अशी येत नाही. कधीतरी असा तुकडा वगैरे एखादा आला जातो सारणामध्ये, त्याची काळजी घ्यायची. आता आपल्याला गॅस एकदम मंद ठेवून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे खोबरं आणि गूळ. तुम्ही बघू शकता गॅस कुठेही आपण मोठा करायचा नाही आणि आपल्याला स्टीलच्या वगैरे भांड्यामध्ये हे सारण करायचं नाही, नॉनस्टिकमध्येच करायचं आहे, जेणेकरून चांगलं मोकळं होईल आणि कुठे करपलं नाही जाणार किंवा घट्ट पण नाही होणार. तर आता आपलं हे खोबरं आणि गूळ चांगलं मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करते. असे तुकडे वगैरे आले ना तर ते आधी थोडं मिक्सरला फिरवून घ्यायचं खवल्यावरती, तुम्हाला आवडत असल्यास, नाही तर असंसुद्धा छान लागतं. तर आता आपण हे दोन चार मिनटं चांगलं ढवळून घ्यायचं आहे. ढवळून घेतल्यावर आपल्याला त्याला थोडंसं त्याच्यात चवीपुरतं अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. तर आता इथे मी मीठ घातलेलं आहे आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला दोन चमचे ही भाजलेली खसखस घालून घ्यायची आहे. आधी चांगली भाजून घ्यायची आहे खसखस आणि मग घालून चांगली परतवून घ्यायची सारणाबरोबर.
आता आपल्याला केशराच्या काड्या घालायच्या आहेत. तुमच्याकडे असल्यास घाला, खूप छान स्वाद येतो याचा. मोदक शिजल्यानंतर तो आपण खातो की नाही तर त्या सारणाचा आत स्वाद खूप छान येतो केशरामुळे. आता पुन्हा चांगलं परतवून घ्यायचं आहे. तर आपलं सारण आता होत आलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून टाकायचं आहे आणि वेलची जायफळची पूड घालून घ्यायची आहे. ही आधीच वेलची जायफळ घालायचं नाही, शेवटी अगदी गॅस बंद करून आपल्याला वेलची जायफळ घालून घ्यायचं आहे आणि चांगलं ढवळून आपल्याला सारण हे उतरवून घ्यायचं आहे. अगदी सात ते आठ मिनटात आपलं हे सारण आता तयार झालेलं आहे. तुमचं सारण जर ओलं झालं तर त्याच्यात आपण थोडंसं काजू बदामाची पावडर घालायची आहे आणि जर सुकं झालं तर साईचं दूध घालायचं आहे दोन चार चमचे आणि सारण ढवळून चांगल्या प्रकारे तयार होतं. तर माझ्या या पद्धतीने एकदा करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ती मला सांगा. या सारणापासून मोदकाशिवाय आणखीन छान छान पदार्थ लवकरच येतील. तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब आणि शेअर करा. रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा. बघा फ्राय पॅनला अजिबात सारण कुठे लागलेलं नाही. तर या पद्धतीने यावेळेला मोदक करून बघा मोदकाचं सारण आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. Thanks for watching.